नमस्कार लांगे साहेब. काय तुम्ही त्या दिवशी बोलत होते भावाविषयी, बँकेवाले काही तकलीफ देऊ राहिले, काय विषय नेमका?
ते सारखे हप्ता मागू राहिले.
तुम्ही हप्ते भरले नव्हते का?
हप्ते पूर्ण केलेले आहे, फक्त एक हप्ता थकलाय.
शेवटचा एक हप्ता थकला आहे का मध्यंतर बाकी लोन एक हप्ता थकला आहे.
हा, नाही, अजून बाकी आहे. हो. एक हप्ता थकलाय.
बाकी भावाविषयी काय झालं, ते ज्यांच्या नावावरती लोन होतं त्यांचं काय झालं आहे?
त्यांचे तिकडून प्रेशर जास्त असल्यामुळं मनस्थिती बिघडली त्यांची.
मी ऐकलं की तुम्ही दवाखान्यात ॲडमिट केलं होतं त्याला.
हा, ॲडमिट केलं त्याला.
हा का?
हो.
मग त्या मॅडमचं म्हणणं काय? त्या घरी येत आहे का पैसेच मागताय का फोन करताय?
हा, घरी येते, पैसे मागताय.
किती वाजता येईल होते? मी ऐकलं सकाळी सहा का सात वाजता.
सातलाच येईल होत्या सकाळी ते.
सकाळी सातला.
हो.
कुठल्याही कायद्यात बसत नाही सकाळी सातला.
सातला.
दहा वाजेनंतर त्यांचा टाईम चालू होतो. संध्याकाळी सकाळी आठ वाजेपासून फोनचा टाईम आहे ॲटलिस्ट त्यांचा, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत.
हां.
त्याच्यानंतर ते तुम्हाला फोन नाही करू शकत कायद्यानुसार.
हो.
आणि जरी तुम्हाला भेटायचं असेल तर ते फार झालं तर दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अशी भेटू शकते.
सात. हो.
काही वस्तू गहाण नाही, जमीन गहाण आहे, काय गहाण आहे, गहाण का?
नाही काय, गाईवरती आहे लोन.
तुम्ही गाय घेतली होती, गाईचं लोन होतं का?
हो, गाईचं लोन.
बरं, मग त्या संदर्भात आपण सरांशी विषय मांडून बघतो, काय तुमच्यावर निवारण होणारच शंभर टक्के, याच्यात आमची शंभर टक्के गॅरंटी.
हो, चालेल. चालेल. हो, चालेल चालेल.
चालेल.